నాిక డిస్ సీ యూ ఆర్ న సెడ్ పుణ్య ఓడిషన్స్ సీ యూ ఆర్క్టెడ్ ముంబై ఓడిషన్స్ టూ బీ ఆర్ నీ ద క్వశ్చన్ जगाव कि मराव हा एकच सवाल या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगाव बेशरम ला चार आनंदान फेकून द्यावं या देहाच लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणिवेच्या यातनेचा मृत्यूच्या काळ्या चार डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा मृत्यूच्या महासर्पान जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या माने मारे दाराशी स्वर्गस्थ <laughs> शक्तीनो त्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला मला दान करा फक्त सहनशील सॉरी यू आर नॉट सिलेक्टेड आता या आकाशात गणित माणसाच्या मिळवलं आणि तो मी जो आपल्या जागी ठामपणे तो प्रतापराव मी अथल्लो सुधाकर आणि हॅम्बलेट आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट चाळीस वर्षानंतर कोणी घर देत का घर एका तुफानाला कोणी घर देत का एक तुफान भिंती वाचून छपरा वाचून माणसाच्या माहे वाचून देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरा थेंडत आहे जिथून कोणी उठवणार रे अशी जागा थोडत आहे कोणी घर देत का रे घर प्रवेश सरला अंक बदलला अंधारातच मंच मिळाला पुन्हा याच तमातून